अकलूद या गावाजवळील शेत शिवारात लागून असलेल्या देशमुख प्लॉट भागात एका अनोळखी पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह मिळून आला आहे. सदर इसम हा आपल्या अंगात एक जीन्सची पॅन्ट घातलेल्या अवस्थेत मृत स्थितीत तेथे मिळून आला. याची माहिती faijpur पोलिसांना देण्यात आली. तेव्हा faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आहे. ही घटना दिनांक सतरा जानेवारी शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजता उघडकीस आली. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात सतरा जानेवारी शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अकलूद या गावाच्या शेतशिवारात देशमुख प्लॉट आहे. देशमुख प्लॉटच्या भागात काटेरी बाभुळांच्या झुडपाच्या आडोशाला एक अनोळखी पंचेचाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह मिळून आला. संदीप सुनील महाजन, राहणार पिळोदा बुद्रुक, हे या भागातून जात होते तेव्हा त्यांना तो मृतदेह दिसला. त्यांनी तातडीने faijpur पोलिसांना माहिती दिली. तेव्हा घटनास्थळी faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील, हवालदार मोती pawar, विकास सोनवणे, विजय परदेशी, गुलबक्ष तडवी हे दाखल झाले आणि मृतदेह तेथून पंचनामा करून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आहे. मयत इसमाच्या अंगावर एका निळ्या कलरची जीन्स पॅन्ट होती व त्याचं वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष आहे. तेव्हा सदर मयत इसमाची ओळख पटवण्याचे आवाहन faijpur पोलिसांनी केले असून मृतदेह सध्या yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरक्षित ठेवण्यात आलेला आहे. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव.
संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.